Hello guys, good evening. आज आहे संडे, तो आता चाललो आहे आम्ही डॉमिनोजमध्ये. रुद्राला काय खायचं? रुद्रा पिझ्झा खायचं.
जा.
सकाळपासूनच तुम्हाला आम्ही कनेक्ट नाही केलं. अं, सकाळपासून सकाळी उठलो आम्ही, उशिरा उठलो नाही, लवकरच उठलो. उशिरा म्हणजे थोडं दहा वाजता उठलो. त्याच्यानंतर मार्केटला गेलो, जेवण बनवलं, मग झोपलो. असा होता दिवस. आता बघू, निघालो आहे संध्याकाळी. आता कुठे काय काय
आता गणपती पण बघायला जायचे. गणपती
जोरात बोल ना, ऐकायला येऊ दे.
गणपती पण बघायला जायचे. पळचा राजा.
आणि कुठचा कुठचा बघायचंय?
ते असतील तेवढे.
ओके,
आता जस्ट आम्ही बघितलं गणपती.
हा जस्ट आता एक गणपती बाप्पा बघितला.
चौथ्यासाठी
आज आहे संडे, त्या कारणास्तव गणपती बाप्पा निघतायत भरपूर, तर त्यामुळे
धारावीचा सुखद वन थर्टी वन थर्टी आगमन होते आज. आज चिंचपोकळीचा चिंच
हा तो म्हण त्याला म्हणायचंय एकशे तीस गणपतींचं आगमन होतं.
चिंचपोकळीचा पण.
हम्म. तर आता बघू, थोड्याच वेळात आपण जाऊ, कुठे कुठे जायचंय ते गणपती बाप्पा दाखवू तुम्हाला. तर भेटू थोड्याच वेळात, बाय. इकडे पिझ्झाचा प्लॅन कॅन्सल झालाय. आता आम्ही चाललोय बर्गर खायला, because माहीमला खूप गर्दी असेल त्या कारणास्तव आता आपण जातो आहे बर्गर किंग मध्ये. चल बाबू.
हा.
तो आहे स्टार मॉल मध्ये, बघू शकता गर्दी आहे लोकांची.
आलो आता शॉपिंगला दादरला. बघू शकता आता काय कानातले झुमके बघते. नाही आवडले वाटतं.
नाही बोलले तर
चला
हे नवीन चालू झालं, ड्रेसच होतं इथे. चाललो आहे आता आपण बर्गर किंग मध्ये.
आता आम्ही आलो आहोत बर्गर किंग मध्ये. बघू शकता काय मग काय ऑर्डर केली बर्गर किंग मध्ये तुम्ही?
बर्गर ऑर्डर केलाय, राईस, कोक, चिकन बर्गर आणि एक सँडविच, एक हे ऑर्डर केलं, मिल्क.
ओके. रुद्रा तू काय खाणार आहे? रुद्रा तू कोणता खाणार, चिकन की व्हेज?
शिक्का.
आपण व्हेज ऑर्डर केलं आपल्यासाठी.
ओके. किती वेळ लागेल तरी यायला?
दहा पंधरा मिनिट, दहा मिनिटं बोलले.
ठीक आहे चालेल, बघूया आता आल्यावरती आपण तुम्हाला दाखवू काय काय ऑर्डर केले. बघू शकता.
ऑर्डर आलेली आहे,
हा बोलो ना. नमस्कार, बोलो ना.
आता आपण खाऊया. बाबू
नाही नाही, कुछ नाही, कुछ नाही. तू कोणता खाते बर्गर? तू कसा आहे?
चिकन
हे काय आहे?
कॉफी.
कसा आहे बर्गर? बघू शका कसे खातायत दोघं पटापट. माझा बर्गर बघा असाच आहे. हे दोघं खातायत पटापटा. काय बोलते? हा, याला जेवण जात नाही पण बाहेरचं बर्गर पिझ्झा भरपूर जातो. हसतोय बघा कसा. चला आता मी पण खातो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो दादर मार्केट. आम्ही शॉपिंगला जाणार तेव्हा. Bye bye.
खाऊन झालेलं आहे. आता आपण जातोय, मला एक दुपट्टा घ्यायचा त्याच्यासाठी. ग्राहक पेठेत आलो आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो. ठेव ठेव सामान आहे. त्यानंतर हे आहे अभंग अगरबत्ती. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्तीच भेटतात.
अभी नहीं चाहिए.
भागलपुरी साड्या आहेत तिथे, बॅग आहे तिथे.
वॉश करता येईल.
काहीतरी घेतोय हा,
आंबटवाले
बघ मला चेक कर. घेतोय कोकम, घेतोय कोकम. यांच्याकडे सगळ्या प्रकारचं काय काय आहे बघू.
छोटं पॅकेट आहे.
कोकम आहेत, मँगो वडी आहे, खोबरा वडी आहे,
ठीक आहे,
घावणे पीठ आहे.
किती आहे?
दीडशे. बांधवडा आमचा हे आपलं गावचं सगळे प्रोडक्ट असत.
हा
आपला मालवणी खाजा आहे बघा, मालवणी खाजा, खोबरा वडी, शेंगदाण्याचे लाडू, शेवयाचे लाडू, फरफरे लाडू, पोह्याचे लाडू असत.
हम्म
हे आपल्या गावचं कोकम तेल असतं. हे पाय फुटतात, होट फुटतात, पाय तळव्यांका आग होता ना, त्याच्यासाठी चांगलं असतं.
हा हा
ही घरगुती आंबा पोळी असा, तांदळाचे लाडू असत, जांभूळ पोळी असा, फणसाची पोळी हा, फणसाचे गरे असत, गोड मसालो हा, मालवणी स्पेशल मसालो हा, गरम मसालो, मच्छी मसालो स्पेशल, हळद असा, उडदाची पिठी असा, आवळा मावा,
हळद.
का ठेचा आहे?
हे थालीपीठ आहे. तो ना
ठेच कुठला आहे?
ह्याचं लसूणचा ठेचा आहे, चणे आहेत, खडीवाल आहेत, गावठी कुळीत, चवळी, मटकी, मूग, तिरपळ आहेत, गटारा
लसूण.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता यांच्या शॉपमध्ये.
पापड, हा पोळ पोह्याचे पापड.
यांचं शॉप आहे इथे पारिजात मसाले, भूमी मालवण यो कोकण.
मसुरे मालवण भराडी देवीच्या तिकडचे.
हा फुटेल. हा, मराठी
<laughs>
कोकम सरबत वगैरे सगळे आपले मालवणी प्रोडक्ट सगळे आहेत.
चला भेटू आपण थोड्याच वेळात.
हा, लोणची वगैरे, मग गावठी मध.
तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर दादरमध्ये येऊ शकता तुम्ही. यांच्याकडे छान छान घरगुती प्रॉडक्ट्स आहेत.
Thank you.
साड्यास पण आहेत इथे, बघू शकता. छान छान कुर्ते आहेत,
वरती काय
चादरी आहेत या, बघू शकता. चादर आहे ना ये की टॉवेल आहे? चला आता आपलं झालंय घेऊन. आता ऑलमोस्ट आपण घेतलं आहे, कोकम घेतले आहेत, पीठ घेतलं आहे आणि अजून छोटं मोठं काय काय सामान घेतलं आहे.
चाललो
आता निघालो आपण तिथून. हे दादरलाच आहे का भव्य ग्राहक पेठ,
आता आम्ही चाललो चिंतामणी बघायला.
अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत राहणार.
आता आपण चाललो चिंतामणी बघायला.
तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही दादरला येऊन इथे येऊ शकता, भव्य बाजार पेठ.
चिंतामणी
चला निघतो आहे आपण आता, भेटू आता नेक्स्ट डेस्टिनेशनला. कुठे जातोय आपण?
चिंतामणी बघायला जाय. आता डॅडी बोलला आपल्याला.
हा बोलतो चिंतामणी, पण आता I don't know भेटेल की नाही भेटेल. तर ओढणी घ्यायला जातोय. बघू आता आपण ओढणी कुठल्या शॉपमध्ये जातोय, कारण त्याच्या आधी ना मॅचिंग लेगिन्सच नाही भेटत, तिथं ऑड कलर आहे. तर आपण चाललो आहे इथे मॅचिंग सेंटरमध्ये, दुपट्टा घेतो आहे.
बघू शकता ओढणी बघायला गेली आहे, इथे तरी भेटते का बघू शकता. अजून काय ओढणी भेट ओढणी काय भेटत नाही, असते भेटली वाटतं.
बघू शकता यांच्याकडे किती छान छान दुपट्टे आहेत. पकडा ना, ते अच्छा लगेगा क्या? और कोई नहीं. गाईस आता बघू शकता आपण आलो आहे परळचा राजा. तर बघू शकता समोरच आहे परळचा राजा. त्या टायमाला आहे राम भगवान. गेल्या वर्षी होते जय मल्हार. पाऊस येतो आहे, तुम्ही बघू शकता रात्रीचे नऊ वाजले आहेत.
बघू शकता परेलचा महाराजा
रामाच्या अवतारात.
रामाच्या अवतारात आहे.